ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
साडेचार कोटीमधून सांगलीच्या प्रणवची निवड, पंतप्रधान मोदींसोबत परीक्षा पे चर्चा, मुख्यमंत्र्यांनी देखील केले कौतुक. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या परीक्षा पे चर्चा दोन हजार सव्वीससाठी देशभरातील तब्बल साडेचार कोटी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. या स्पर्धेसाठी देशभरातून केवळ छत्तीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. यात महाराष्ट्रातून एकमेव विद्यार्थी म्हणून सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील अजितराव घोरपडे विद्यालय, कळंबी येथील दहावीचा विद्यार्थी प्रणव भोसलेची निवड झाली आहे. त्याने आज पंतप्रधान मोदींशी परीक्षा पे चर्चा या संवाद कार्यक्रमात भाग घेतला. प्रणवच्या निवडीबद्दल बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, ही झालेली निवड आपल्या प्रत्येकाचे हृदय अभिमानाने भरून टाकणारी आहे. ग्रामीण भागातील शाळेत शिकणारा आपला मुलगा थेट माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याशी संवाद साधणार. ही संधी केवळ प्रणवसाठीच विशेष नाही, तर यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्याच्या स्वप्नाला नवे बळ मिळणार आहे. प्रणवसोबत विद्यालयाचे मुख्याध्यापक डी एन पाटील यांनाही या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आले आहे. प्रणवचे व त्याला घडवणाऱ्या पालकांचे, शिक्षकांचे आणि त्याच्या विद्यालयाच्या संपूर्ण परिवाराचे मनःपूर्वक अभिनंदन, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटले आहे.